नमस्कार मित्रांनो, नवीन एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आजची कांदा बाजारभाव आपण इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधील सर्व बाजार समित्यांमध्ये आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या निर्यातीचे बाजारभावसुद्धा आपण आज इथे बघणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, <coughs> मार्केट यार्ड देवळा येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव कमीत कमी 2500 रुपये, जास्तीत जास्त 3550, तर सरासरी 3450 रुपयेपर्यंत कांदा जो आहे तो इथे विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, पुढील मार्केट आहे म्हैसूर मोर. महाराष्ट्रामधील हे टॉप क्वालिटीचा कांदा इथे 3800 ते 3900 रुपये पर्यंत विकला गेला. आणि पुढील मित्रांनो मार्केट आहे रेखा ट्रेडर्स म्हैसूर. येथे आज कांदा सर्व जास्तीत जास्त मोठा कांदा जो आहे तो मोठ्या साईजचा 3800 ते 3900 रुपये प्रति किलोपर्यंत विकला गेला. आणि मोकळा जो कांदा आहे तो 3500 ते 3600 सरासरी इथे कांदा जो आहे ते विकला गेला आहे. आणि मीडियम 3300 ते 3500 रुपयेपर्यंत इथे कांदा जो आहे तो विकला गेला आहे. त्याचबरोबर नाशिक येथे 3400 ते 3500 रुपये किलोपर्यंत विकला गेला आहे. नगर येथे 3500 3600 आणि संगमनेर येथे 3400 ते 3500 रुपयेपर्यंत कांदा विकला गेला आहे. कर्नाटका आणि आंध्राचा जो कांदा आहे तो 3200 ते 3400 रुपयेपर्यंत इथे विकला गेला आहे. आणि मीडियम कांदा 3000 ते 3100 रुपये इथे विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांदा जो आहे तो इथे जास्तीत जास्त 3558 आणि सरासरी 3380, तर कमीत कमी 1451 रुपये इथे विकला गेला. पुढचा मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांदा गाड्यांची निर्यात 27,935 गाड्यांची निर्यात झाली. त्यामध्ये एक लॉट जो आहे तो 3900 ते 4000 प्रति क्विंटलपर्यंत गेला आणि दुसरा लॉट 3700 ते 3800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला गेला. पुढची मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. लासलगाव येथे 3542 ते सरासरी 3460 रुपयेपर्यंत विकला गेला आहे. गोदावरी कृषी उत्पन्न बाजार समिती सांगवी भुसार इथे आज नंबर 1 कांदा 3420 ते 3550 रुपये, नंबर 2 कांदा 3260 ते 3410 रुपये प्रति क्विंटल विकला गेला आहे. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.